क्रमांक 23, परिमेय संख्या व त्यावरील क्रिया. उदाहरण आहे, खाली दिलेल्या दोन संख्यांच्या दरम्यानच्या तीन परिमेय संख्या लिहा. तीन परिमेय संख्या ह्या दोघांच्या दरम्यानच्या लिहायच्या आहे. पहिलं आपण संख्या रेषेच्या माध्यमातून समजून घेऊया. ही आहे आपली संख्या रेषा. ओके, समजा शून्यापासून सुरू झाली. आता जो छेद असतो ना मुलांना, त्याच्या एवढ्या रेषा आपल्याला दोन अंकांमध्ये पाडायच्या असतात. समजा 0 ते 1 आहे ना, त्याचे किती समान भाग पाडायचे? 7. पाहूया आपण समान भाग पाडून पाहूया. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. 7 भाग झाले. ओके, आता आपल्याला त्यांचं लेखन करायचं आहे. आता शून्यानंतर हा येतो 1, सातापैकी पहिला भाग, सातापैकी हा येतो दुसरा भाग, सातासारखा हा येतो तिसरा, हा येतो चौथा, हा येतो पाचवा, हा येतो सहावा आणि 7/7 म्हणजेच 1 हा इथं सुरुवातीलाच आपण लिहिलेला आहे. आता आपल्याला काय सांगितलं आहे, तर आपल्याला सांगितलं आहे ह्या दोन संख्यांच्या दरम्यानच्या संख्या, म्हणजे ही आणि ही संख्या आहे ना, याच्या दरम्यान संख्या मग कोणत्या आहेत बरं? दोनानंतर आहे 3 अंश छेद नंतर काय आहे?
7. 4 अंश छेद 7.
नंतर
5 अंश छेद 7.
मिळाले आपल्याला तीन संख्या.
हो.
आता आपण पुढचं उदाहरण बघूया. ठीक आहे, 5 आणि 2 अंश छेद 3. विद्यार्थ्यांनो, पहिल्या उदाहरणामध्ये दोघांचे छेद सारखे होते. आता इथे सारखे आहेत का? नाही. मग आपण सारखे करून घेऊया. ह्या छेदाने ह्या दोघांना, ह्या छेदाने ह्या दोघांना गुणायचं, झाला छेद सारखा. करूया. ह्याने याला गुणूया, म्हणजे याला 3ने गुणायचं आणि याला 5ने. 4 त्रिक 12, 5 त्रिक 15. आता पुढे 5 दुने 10 आणि 5 त्रिक एक संख्या तर आपल्याला मिळाली विद्यार्थ्यांनो.
15.
कोणती मिळाली बरं? 12 आणि 10 यांच्या दरम्यान कोण येतो?
11.
शाबास, 11. आणि छेद किती रे दोघांचा पण? Very good. म्हणजे पहिली संख्या आपल्याला मिळाली. आता तुम्ही म्हणता की दुसरी कशी काढायची मॅडम, तर एकदम सोपं आहे. ह्या दोन संख्या आहे ना, कोणकोणत्या? 12 अंश छेद 15 आणि 11 अंश छेद 15, या दोघांच्या दरम्यान एक संख्या असेल की नाही? मग त्यांचा मध्यबिंदू शोधूया आपण. मध्यबिंदू कसा शोधायचा? ह्या दोन ज्या संख्या आहे त्यांची बेरीज करायची. करा बरं. आणि त्यांची निम्मी केली म्हणजे ह्या दोघांच्या बेरजेची निमपट केली म्हणजे आपल्याला ह्या दोघांचा मध्यबिंदू मिळणार आहे. बघूया आपण. 1 अंश छेद 2 गुणिले 12 आणि 13ची बेरीज झाली 23 छेद 15. म्हणजे कसं 23 आणि ह्या दोघांचा गुणाकार किती झाला? 30. ही झाली 2 नंबरची संख्या, हो की नाही? ओके. आता तिसरी संख्या कशी काढायची? आपण काय केलं, ह्या 12 छेद 15 आणि 11 छेद 15 मधला मध्यबिंदू शोधला. आता आपण 10 छेद 15 आणि 11 छेद 15चा मध्यबिंदू शोधूया. 10 छेद 15 आणि 11 छेद 15चा मध्यबिंदू कसा शोधायचा? काय करायचं, 10 छेद 15ची 11 छेद 15ची करा बेरीज आणि त्याची काढा निमपट. बेरीज आली 21 छेद 15, त्याची करूया निमपट, म्हणजे झाली 21 अंश छेद 30. म्हणजे बघा विद्यार्थ्यांनो, तिसरी सुद्धा संख्या आपल्याला मिळाली. या संख्यांच्या दरम्यान आल्या 11 छेद 15, 23 छेद 30 आणि 21 छेद 30. ओके. पुढचं जर उदाहरण बघितलं तर एक ऋण संख्या आहे आणि एक धन संख्या आहे. म्हणजे ऋण आणि धनामध्ये शून्य पण असतो, काही ऋण संख्या पण असतात आणि काही धन पण असतात. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांचा छेद समान असणं महत्वाचं आहे. ज्यावेळेस आपण त्या दोन संख्यांमधल्या त्या दरम्यानच्या संख्या काढतो त्यावेळेस त्यांचा छेद कसा पाहिजे? समान. इथं छेद आहे 3, इथं छेद आहे 5. कसा करणार आपण समान? ह्या छेदाने ह्या दोघांनाही अंश आणि छेदाला गुणायचं आणि ह्या छेदाने अंश आणि छेदाला दोघांनाही गुणायचं. 5 दुने 10, वजा चिन्ह आहे त्याला म्हणून वजा दिलं, खाली 5 त्रिक 15.
15,
दुसरी संख्या काय झाली? 4 त्रिक 12 आणि काय झाली?
12,
5 त्रिक 15.
15.
छेद समान झाला बाळांनो.
हो.
आता आपण संख्या रेषा जर अशी काढली तर मध्ये 0, इथं वजा 1, वजा 2, वजा 3 अशा संख्या असतात. इथं 1 2 3 अशा संख्या असतात. Is it right? बरोबर?
यो.
मग आता वजा 10 पासून आपल्याला 12 पर्यंत जायचंय आणि 12 पर्यंत जात असताना आपल्याला 0 ते 12 मधली कोणतीही संख्या लिहू शकतो आणि इकडं वजा 1 पासून तर वजा 10 पर्यंत कोणतीही संख्या घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला ऑप्शन्स खूप आहे. आपण वजा 9 छेद 15 लिहू शकतो, वजा 8 छेद 15 लिहू शकतो, वजा 7 छेद 15, वजा 6/15 वजा 5/15 वजा 4/15 वजा 3/15 वजा 2/15 वजा 1/15, 0 सुद्धा त्यात लिहू शकतो. नंतर 1/15, 2/15 असं आपण 12/15 पर्यंत लिहू शकतो. आपल्याला फक्त 3 विचारल्या, यातल्या कोणत्याही 3 लिहिल्या तरी उत्तर बरोबर आहे. पुढचं उदाहरण बघूया. एकदम सिंपल गणित आहे. छेद समान आहे, समान करायची गरज आहे का आता?
नाही.
मग काय करायचं? ऋण 5 पर्यंत सातापासून, मग सातापेक्षा छोटी छोटी होणार आहे ना संख्या. आपण ऋण बाजूला जातो म्हणजे छोट्या छोट्या बाजूकडे जातो. मग सातापेक्षा छोटा कोण? 6, 6/9.
6,
त्याच्यापेक्षा छोटा 5/9, त्याच्यापेक्षा 4/9, नंतर 3/9, 2/9, 1/9, अगदी 0 सुद्धा, वजा 1/9, वजा 2/9, वजा 3/9 आणि वजा 4/9.
9, 2,
या सर्व संख्यांपैकी कोणत्याही आपल्याला किती लिहायच्या? फक्त 3. पुढचं उदाहरण बघूया आता.
5,
हे गणित आपण संख्या रेषेद्वारे पाहूया. ऋण संख्या आहे, मध्ये 0 आहे. ओके, किती भाग पाडायचे आहे? वजा 1 पर्यंत आणि अधिक 1 पर्यंत 4. हा 1 2 3 आणि 4, 1 2 3 आणि 4. हा काय आहे? वजा 1/4, हा आहे वजा 2/4, हा आहे वजा 3/4, हा 1/4, 2/4, 3/4. ओके, हा आहे 4/4. एकाच्या पुढे इथं जी आहे ही आहे 5/4. आता ह्या दोन संख्यांच्या मध्ये जेवढ्या संख्या आहेत त्यापैकी कोणती लिहा ना मग तुम्ही. वजा 2/4 लिहू शकता, वजा 1/4, 0, नंतर 1/4, 2/4, 3/4 आणि 1 म्हणजे 4/4. याच्यापैकी 3 कोणत्याही संख्या लिहिलं तरी उत्तर तुमचं बरोबर आहे. इथं पाहिलं तर यांचा छेद समान नाही, छेद समान करावा लागेल, करून घ्या. इकडं 3 अंश आणि छेद आला आणि इकडं 8 गुणा, 7 त्रिक 21, 8 त्रिक 24, वजा 8 पंचे 40 आणि 8 त्रिक बघा ऋण आणि धनामध्ये किती कॉमन संख्या आपल्याला भेटणार आहे.
24.
जसं 20/24 भेटणार आहे, 19/24 भेटणार आहे, 18/24 भेटणार आहे. असं छोटं छोटं करत आपण 17/24, असं छोटं छोटं करत आपण वजा म्हणजेच ऋण 40/24 पर्यंत कोणत्याही तीन संख्या लिहू शकतो आपल्या मनाने. अगदी आपण काय लिहू शकतो? वजा 39/24 लिहू शकतो, ऋण 38/24 सुद्धा लिहू शकतो आपल्या मनाने. ठीक आहे, कोणतेही तीनच लिहायचे आहेत म्हणून. पुढचं काय आहे? 5/7 आणि 11/7. पाचानंतर येतो 6/7, सातानंतर येतो 7/7. 7/7 म्हणजेच एक असतो बरं का. 7 आणि 7ला भागल्यावर उत्तर कितीचं येतं? 1 येतं. 8/7 येऊ शकतं, 9/7 येऊ शकतं, 10/7 सुद्धा येऊ शकतं. यापैकी तीन कोणत्याही संख्या तुम्ही लिहा. आता शेवटचं गणित पाहू आपण.
स्टार्ट.
आपण ही पण संख्या रेषेवर पाहू. इथं जर 0 असेल आणि ऋण बाजूकडे यायचंय समजा आपल्याला ऋण 1 कडं, आणि भाग किती पाडायचे? 4, 1, 2, 3 आणि 4. हा झाला ऋण 1/4, ऋण 2/4, ऋण 3/4. मग आपल्याला 0 आणि 3/4 मधल्या संख्या काढायच्या. दोन संख्या तर मिळाल्या, ऋण 2/4 आणि ऋण 1/4 मिळाल्या, हो की नाही? ह्या दोन संख्या, ह्या दोन तर मिळाल्या आपल्याला दोघांच्या दरम्यानच्या. मग अजून एक शोधायची राहिली बरं का आपली. मग ती एक शोधायची कशी? ह्या दोघांची बेरीज करा, ऋण 2/4 आणि ऋण 1/4 ची बेरीज करा आणि तिच्या निम्मे करा. हा, निम्मे कसे करायचे? ऋण संख्या 2 आणि 1 झाले 3/4, म्हणजेच किती? ऋण 3 आणि 3चा गुणाकार 3, ऋण 3 आणि याचा गुणाकार 8, म्हणजे तिसरी संख्या कोणती होईल? ऋण 3/8. म्हणजे ही पहिली, ही दुसरी आणि ही तिसरी संख्या आपल्याला मिळालेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण उदाहरण संच 23 सोडवलेला आहे.